नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव राऊत, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे एक मिरचीचा प्लॉट. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कारंजा तालुक्यातील खेरडा या गावी. इथं एक रासायनिकवरचा हा प्लॉट होता आणि या प्लॉटवर आपण व्हिजिट करायला आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय करून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव आणि पूर्ण परिचय द्या.
मी सूरज प्रकाशराव ठाकरे, राहणार खेरडा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. मी मिरचीचं उत्पादक शेतकरी, मिरची उत्पादक शेतकरी आहे. तर सध्या आता ग्रीन लाईफ प्रोडक्ट म्हणून एक कंपनी आहे, तर त्यांचे प्रोडक्ट मी यूज करून राहिलेलो आहे. तर मला याच्यामध्ये बऱ्यापैकी रिझल्ट दिसत आहे. ॲक्च्युली याच्यावर केमिकल फवारणी बंद केलेली आहे मी, तरी माझा प्लॉट स्टेबल आहे. याचा अर्थ असा आहे की ग्रीन लाईफचे मला रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळत आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया या कुठल्या पद्धतीनं यांनी या मिरची पिकाचं नियोजन केलेलं आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया. तर आपण यासाठी ग्रीन लाईफ अंतर्गत आपण जी ट्रीटमेंट चालू केली, तर त्या ट्रीटमेंटमध्ये आपण कुठल्या पद्धतीचं ट्रीटमेंट केलं, किती फवारण्या झाल्या आणि किती ड्रिंचिंग झाल्या, कसं काय केलं ते थोडं सविस्तर सांगा.
फवारण्या याच्यावर तीनच फवारण्या झालेल्या आहे ग्रीन लाईफच्या आणि दोन ड्रिंचिंग झालेलं आहे, एक सॉईल प्लस आणि एक त्या दिवशी आपण सोडलेलं आहे ते त्याचं नाव काय?
Green
ग्रीन अर्थ.
ग्रीन अर्थ, हां, ग्रीन अर्थ आहे. दोन ड्रिंचिंग केलेले आहेत आपण आणि तीन फवारण्या केलेल्या आहेत आतापर्यंत.
आतापर्यंत ज्या तीन फवारण्या झाल्या आणि दोन ड्रिंचिंग झाल्या, तर दोन ड्रिंचिंगमध्ये आपल्याला कुठल्या पद्धतीचा रिझल्ट मिळाला, कसा हे झाला तर हे
रिझल्ट रिझल्ट खूप अप्रतिम दिसत आहे आणि थोडीफार डिफिशियन्सी होती याच्यामध्ये, ती सगळी क्लिअर दिसत आहे. आता आपण पाहू शकतो, याच्यावर सगळं काही क्लिअर दिसत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
यामध्ये
थ्रिप्स माईटचा अटॅक दिसत नाही आहे, थ्रिप्स आणि माईटचा अटॅक नाही आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता जे मिरची पिकामध्ये सर्वात जास्त जो त्रास देणारा जो प्रकार आहे थ्रिप्स माईटचा आणि शेंडा हा मुरगटतो, तर त्या कुठल्याही पद्धतीचा इथं जाणवत नाही आहे. फ्रेशपैकी एक झाड दिसत आहे, त्यामध्ये फुल फ्लॉरिंग आणि मालाची धारणा, हे सर्व मालधारणा सर्व गोष्टी यामध्ये या प्लॉटमध्ये दिसत आहे, फक्त केवळ दोन स्प्रे आणि दोन ड्रिंचिंगमध्ये. तर यामध्ये आणखी पूर्ण जर ट्रीटमेंट झाली तर आपल्याला पूर्ण आणखी भरपूर काही असे बदल जाणवतील आणि यात चांगल्या उत्पन्नाची एक शाश्वती आपल्याला इथे येईल. नवीन नवीन माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, 9637065111. या नंबरवर संपर्क करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. धन्यवाद सर.